ढोणेवाडीतील श्री वैभवलक्ष्मी सोसायटीची वार्षिक सभा उत्साहात. संस्थेस 12 लाखाचा निव्वळ नफा, चेअरमन जनार्दन घाटगे यांची माहिती. ढोणेवाडी, तालुका निपाणी येथील श्री वैभवलक्ष्मी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची 23वी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक चिमासू नाडगे हे होते. यावेळी अहवाल वाचन करताना संस्थेचे चेअरमन जनार्दन घाटगे म्हणाले, अहवाल सालात संघास 12,26,099 रुपये निव्वळ नफा झाला असून सभासदांचा विश्वास, संचालक मंडळाचे योगदान व सेवक वर्गाचे कार्यतत्परता यामुळे संस्था प्रगतीकडे वाटचाल करत आहे. अहवाल सालात सभासद 589 असून शेअर भांडवल 23,47,500 रुपये आहे. निधी 52,88,993 रुपये, ठेवी 3,60,40,647 रुपये, गुंतवणूक 1,03,31,973 रुपये, कर्ज 3,38,12,552 रुपये इतकं वितरण करण्यात आलं आहे. व्यवस्थापक रमजान कलावंत यांनी ताळेबंद पत्रक, नफा तोटा पत्रक, नफा विभागणी पत्रक तसेच 2025 ते 2026 सालाचे खर्चाचे अंदाजपत्रक वाचून सर्व विषयांना मंजुरी घेतली. या प्रसंगी संस्थेचे व्हाईस चेअरमन व ग्रामपंचायत सदस्य तुकाराम माळी, प्रमुख पाहुणे महादेव कांबळे यांनी मनोगत व्यक्त केलं. प्रारंभी अहवाल सालात मयत झालेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर सभेचे अध्यक्ष चिमासो नाडगे, संस्थापक अध्यक्ष अरविंद पाटील, चेअरमन जनार्दन घाटगे, व्हाईस चेअरमन तुकाराम माळी यांच्या हस्ते लक्ष्मी फोटो पूजन व सेवानिवृत्त फौजी महादेव कांबळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक राजू माळी यांनी केलं. यावेळी विविध परीक्षेत यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. सभेस संचालक रावसाहेब चव्हाण, राजाराम देसाई, डॉक्टर राजशेखर वाडेकर, रावसो दुगाने, प्रशांत मेखळके, कृष्णात पाटील, पुष्पलता भोसले, नीता घाडगे यांच्यासह सखाराम नागराळे, अण्णासो घाडगे, अण्णासाहेब नागराळे आदींसह सभासद सेवक वर्ग उपस्थित होता. संचालक डॉक्टर सुनील कांबळे यांनी आभार मानले. ढोणेवाडीहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
31/3/2025 अखेर सभासद 589 इतके असून शेअर भांडवल रुपये 23,47,500 इतके आहे. निधी दिनांक 31/3/2025 अखेर रुपये 52,88,993 रुपये 80 पैसे इतके आहे. ठेवी अहवाल साला अखेर संस्थेकडे रुपये 3,60,40,647 रुपये 60 पैसे इतकी ठेव जमा आहे. गुंतवणूक: संस्थेने दिनांक 31/3/2025 अखेर रुपये 1,03,31,973 रुपये इतकी अल्पमुदतीची गुंतवणूक जास्तीत जास्त व्याजदराने केली आहे. कर्ज अहवाल सालात संस्थेचे कर्ज जमा नव्हे खर्च होऊन दिनांक 31/3/2025 अखेर संस्थेकडे विविध प्रकारचे कर्ज रुपये 3,38,12,562 रुपये इतके येणे आहे. नफा अहवाल साला अखेर सर्व खर्च वजा करता दिनांक 31/3/2025 अखेर संस्थेस 12,26,099 रुपये इतका नफा झाला आहे.
ठेवीवरील व्याज 33,48,000 रुपये 9 रुपये, पगार खर्च 5,01,000, पेमी कमिशन 1,74,041 रुपये, ऑफिस खर्च 5,312 रुपये, प्रवास खर्च 6,390 रुपये, सादेलवार खर्च 23,520 रुपये, छपाई खर्च 14,700 रुपये, लाईट बिल 7,850, पोस्टेज व टेलिफोन बिल 3,080 रुपये, ऑफिस भाडे 34,500, बँक कमिशन 779 रुपये 60 पैसे, जनरल मिटिंग खर्च 17,920 रुपये.